नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आज तुम्हाला खूप छान अशी एक बोधकथा सांगणार आहे. अशक्य शब्द मूर्खाच्या शब्दकोशात हे बोधकथेचं नाव आहे. माझे आजोबा वाडवडील खूप मोठे वतनदार होते. माझ्या पणजोबांनी लढाईत मोठा पराक्रम गाजवला. लष्करातील एका पदाधिकाऱ्याच्या जागेसाठी मुलाखती घेणे चालू होते. प्रत्येक उमेदवार त्याच्या घराण्याची उज्ज्वल परंपरा आणि इतिहास सांगत होता. आता एक शेवटचा उमेदवार उरला. त्याच्यावर मुलाखत घेणाऱ्यांकडून प्रश्नांचा भडीमार सुरू होताच त्याने प्रामाणिकपणे सांगितले, माझे घराणे किती मोठे आहे मला माहीत नाही. आमच्या पूर्वजांनी काय पराक्रम गाजवला मला सांगता येणार नाही, पण एकच सांगतो, माझ्या घराण्याचे कर्तृत्व सिद्ध करण्याची सुरुवात माझ्यापासून होणार आहे. या उमेदवाराच्या बोलण्यातील तडफदारपणा आणि आत्मविश्वास पाहून त्याची त्या पदासाठी निवड झाली. या आत्मविश्वासी उमेदवाराचे नाव अलेक्झांडर असे होते. एखादी गोष्ट करणे अशक्य आहे असे कोणी म्हटले की तो हट्टाने ती करून दाखवत असे. अशक्य हा शब्द मूर्खाच्या शब्दकोशातील आहे असे विचार अलेक्झांडरचे होते. प्रयत्नवादी माणसे काहीशी हट्टी आणि हेकेखोर असतात. त्याच्या या हट्टाला योग्य दिशा देण्याचे काम आईने केले. अलेक्झांडर जेव्हा शाळेमध्ये जात होता तेव्हा शाळेत एक खेळ चालू होता. खेळामध्ये दोन गट होते. एक गट हरण्याच्या भूमिकेत होता तर दुसरा जिंकण्याच्या. अलेक्झांडरला वाटले आपण हरण्याच्या गटात खेळल्यावर हरू, म्हणून तो गट जो गट जिंकण्याच्या मार्गावर आहे त्या गटातून तो खेळू लागला आणि तो गट जिंकला. त्याने त्या गटाचे नेतृत्वही केले. विजयी वीराच्या थाटात तो घरी आला. आई आपल्याला खूप शाबासकी देईल अशी त्याची समजूत. आईच्या कानावर प्रत्यक्षात काय झाले हे सारे गेले होते. तिने त्याची कान उघडणी केली. तू विजयी झालास याचा मला आनंद आहे, पण तू ज्या प्रकारचा हट्ट धरलास तो मला मान्य नाही. या लढाईत विजयी संघ कोण हे तुला माहीत होते. तू विजयच्या गटाचे नेतृत्व केलेस आणि विजय मिळवलास. या कस यात कसली आली मर्दुमकी? ज्या लढायांचा अजून निर्णय लागायचा आहे अशा लढाईत भाग घ्यायची वेळ आली तर तू काय करशील? जर जय आणि पराजय कोणत्या झेंड्याखाली किंवा कोणत्या गटाकडून आपण खेळतो यावर अवलंबून नसतो. हट्ट धरायचाच असेल तर असा धर की ज्या गटाचे मी नेतृत्व करीन तो विजयीच होणार.
आईच्या शब्दांनी अलेक्झांडरचा आत्मविश्वास घेण्याची प्रेरणा मिळाली. सतत विजयी होणे हाच त्याने आयुष्यभर ध्यास घेतला. विजय मिळवण्यासाठी काय काय डावपेच लढवायचे याच विचारात तो सदैव मग्न असायचा. प्रतिपक्षाकडे भरपूर सैन्य असेल तर अशा प्रसंगी शत्रूवर मात कशी करायची, शत्रूने कोंडीत पकडलं तर कसं निसटून जायचं, प्रतिपक्षाचा डाव त्याच्यावर कसा उलटवायचा, या साऱ्या गोष्टी त्याने प्रत्यक्षात कागदोपत्री आखलेल्या आराखड्याप्रमाणे करून दाखवल्या. प्रतिकूल परिस्थितीचे अनुकूल रूप अनुकूलतेत रूपांतर करणारा महत्वाकांक्षी युद्धनेता म्हणून सारे जग अलेक्झांडरला ओळखते. तात्पर्य, या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही. प्रयत्न करायचे, जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत थांबायचे नाही. नमस्कार मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे. आपण एखादी गोष्ट हातात घेतली, त्या गोष्टीला पूर्ण करेपर्यंत प्रयत्न करीत राहायचे. एक दिवस यश आपल्या पायात लोळण घेईल. अशाच प्रकारच्या नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या आणि तुमच्या लहान भावाला सबस्क्राईब करून प्लीज सपोर्ट करा. धन्यवाद. मिळूयात.